shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस मुख्यालय कवायत मैदानावर जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. त्यांनी जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे, उपसंरक्षण धर्माधिकारी साळ विठ्ठल आदी तसेच विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. भिंगार उपनगरातील सेलफोन गाईज मोबाईल शॉपी पाथर्डी रस्ता येथे दुपारी एका अल्पवयीन मुलावर लोखंडी कोयत्याने हल्ला करून मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी सावतानगर भिंगार येथील दोघांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपच्या मध्य मंडलाच्या वतीने शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीत तिरंगा हातात घेऊन शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय घोषणा देण्यात आल्या. भाजपचे मंडल अध्यक्ष मयूर बोचुघोळ यांच्या नेतृत्वाखाली पटवर्धन चौक, लक्ष्मी कारंजा, कापड बाजार, आनंदी बाजार, तेलीखुंट, चितळे रोड मार्गे तिरंगा रॅली काढण्यात आली. तू पत्रकार आहेस म्हणून जास्त शाणा झाला का, असे म्हणत शिवीगाळ करून पत्रकाराला ठार मारण्याची धमकी देण्यात आली. हा प्रकार कोठला परिसरात राज चेंबर्स येथे दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडला. अन्सार राजू सय्यद असे दमदाटी झालेल्या पत्रकाराचे नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला. केडगाव महामार्गावरील खड्ड्यांमुळे रोज लहान मोठे अपघात होत असतात. अनेक वेळा मागणी करूनही महामार्गाची दुरुस्ती केली जात नसल्याने भाजप तालुका उपाध्यक्ष सोमनाथ हार्रे यांच्या नेतृत्वाखाली खोसपुरी येथील ग्रामपंचायतच्या वतीने महामार्गावरील खड्ड्यात वृक्षारोपण करून गांधीगिरी करण्यात आली. महामार्गावर अनेक दिवसांपासून लहान मोठे खड्डे पडले होते. खड्ड्यांमुळे महामार्गाची अक्षरशः चाळ झाली, तरी प्रशासनाकडून महामार्गाची दुरुस्ती करण्यात येत नाही. त्यामुळे घोचपुरी ग्रामस्थांनी सोमनाथ हरारे यांच्या नेतृत्वाखाली गांधीगिरी करीत महामार्गावरील खड्ड्यात वृक्षारोपण केले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.